नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अतिशय नुकसान झालं, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. आणि अशामध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे टाळाटाळ करताय ओला दुष्काळ जाहीर करायची. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाची मागणी होत असताना देवेंद्र फडणवीस मात्र या शब्दाला देखील तोंडातनं बाहेर काढायला तयार नाही. नेमकं ओला दुष्काळ कधी जाहीर होतो, ओला दुष्काळ जाहीर करण्याची नियमावली काय आहे, त्यामागची कारणं काय आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. बघा, ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी मागील 10 वर्षाचा जो काही डाटा आहे तो डाटा कलेक्ट करावा लागतो. त्याच्यासाठी कंटिन्यू तुमच्या शहरांमध्ये, तुमच्या सिटीमध्ये 10 दिवस 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडणं गरजेचं आहे. ओके, 10 मिलीमीटर, सॉरी, 10 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडणं गरजेचं आहे. तेव्हा कुठं जाऊन आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होणं म्हणजे पूर परिस्थिती असो, नुकसान ज्यावेळेस होतं त्यावेळेस ओला दुष्काळ जाहीर केला जातो. आता ओला दुष्काळ जाहीर करताना देखील याच्यामध्ये ज्या काही संस्था आहेत त्या संस्था इन्व्हॉल्व असतात. जसं की गुजरातची एक संस्था आहे आणि मराठवाड्याची एक संस्था आहे. महाराष्ट्रातील गुजरातची जी काही आहे ती राष्ट्रीय लेवलला आहे आणि महाराष्ट्रातील आपली राज्य लेवलला आहे. तर याच्यासाठी सततचा पाऊस ही संकल्पना आहे, पण ओला दुष्काळाचा शब्द वापरला जात नाही असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. आता ओला दुष्काळ जर आम्ही कितीही जाहीर केला तरी तो मान्य होणार का नाही आणि मग परत शेतकरी त्याच्यात अटकतील असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांचं म्हणणं असं आहे की ओला दुष्काळपेक्षा आपण सततचा पाऊस आणि अतिवृष्टी हे निकष दाखवू. आता सततचा पाऊस आपण सांगितलं की 60 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस तिथे पडला आहे तिथे सततचा पाऊस असतो, म्हणजे अतिवृष्टी असते आणि तिथल्या शेतकऱ्यांना शासनाकडनं मदत मिळते. आता ही जी काही मदत आहे ही मदत कशा स्वरूपात मिळते? 2023 मध्ये वेगळी मदत होती, त्याच्याही आधी वेगळी मदत होती आणि आता लेटेस्ट जी काही राज्य शासनाचे निकष आहे त्या निकषच्या अंतर्गत म्हणजे NDRFच्या अंतर्गत हेक्टरी शेतकऱ्यांना 6,500 रुपये आणि बागायती शेतकऱ्यांना 13,000 रुपये एवढी ही मदत मिळते. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन फळपीकवाल्यांना जवळपास 18,000 ते 22,000 पर्यंत एवढी ही हेक्टरी मदत मिळत असते. मग राज्य शासनाला एकच एवढं सांगणं आहे की जर तुम्हाला शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा ओला दुष्काळ जर तुम्हाला जाहीर करायचा नसेल तर मग शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांपर्यंत मदत द्या, एवढे तरी नियम तुम्ही लागू करू शकता. म्हणजे कारण की ज्या शेतकरी आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण द्यायची गरज नाहीये, ज्या ज्या ठिकाणी खरंच खूप काही मराठवाडामध्ये खूप काही अतिवृष्टी झाली आहे, अक्षरशः कमरे एवढं पाणी त्याच्यामध्ये साचलेलं आहे शेतांमध्ये, घरांमध्ये, तर निदान त्या शेतकऱ्यांना तरी तुम्ही ओला दुष्काळाचे जे काही निकष तुम्ही लागू शकत नाही, पण तुमच्या हातात जे काय आहे ते निकष तुम्ही लावा, जेणेकरून शेतकऱ्यांना हेक्टरी चांगली मदत मिळेल. आज शेतकऱ्यांचं पूर्ण वर्षाचं जे काही नियोजन होतं ते नियोजन कोलमडलेलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी स्वतः व्याजाने पैसा घेतला होता, या व्याजाचा पैसा तर गेलाच बाजूला. आता याच्यासोबत जर विचार केला आपण तर फक्त शेतकरीच नाही, शेतकऱ्याशी निगडीत असलेले शेतकऱ्याला डेली लागणाऱ्या ज्या काही गरजा असतात, जसं की अन्न धान्य, राशन पाणी, तेल, मीठ, तूप, ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी किराणा दुकानावर. आता किराणा दुकानवाला पण काय करणार, त्याला जर उधारी मिळत नाही, त्याला जर पैसेच मिळणार नाही, तो पण माल देणं बंद करणार किंवा तोही जर त्याच्या दुकानात जरी पाणी गेलं असेल किंवा सामानाची नासधूस झाली असेल तर या सगळे काय करणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि म्हणूनच या सगळ्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांनी एसीमध्ये न बसता, 25 लाखाच्या बेडवर न झोपता कधीतरी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या घरापर्यंत शेतकऱ्यांच्या व्यथा समजून लवकरात लवकर तुम्ही मुख्यमंत्री जो काही फंड असतो, मुख्यमंत्री केअर फंड, त्याच्यातनं शेतकऱ्यांना पैसे द्या. त्याही पलीकडे जाऊन तुम्ही दिल्ली जा, दिल्लीकडे जाऊन तुमच्या लाडक्या पंतप्रधान त्यासाठी नाटीला विचारा, तो काहीतरी पैशांची मदत करेल. कारण की मदत करणं हा त्याचा तो काही स्वतःच्या खिशातनं पैसे देणार नाही. PM care फंडमध्ये पैसा असतो जो की टॅक्स स्वरूपात जमा केलेला असतो आणि काही लोकांनी देणग्या दिलेल्या असतात, तो फंड फोडा, त्या फंडाचे पैसे शेतकऱ्यांना पोहोचवा, एवढंच आमचं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीस समजून घ्या, लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत घ्या, जेणेकरून शेतकरी कुठंतरी स्थिर सावर होईल. धन्यवाद मित्रांनो.